आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
पुणे जिल्ह्यात पारगाव येथील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत पुन्हा गोंधळ झालाय. काही काळ गोंधळ मिटल्यानंतर सभा सुरू झाली होती. वार्षिक सर्वसाधारण सभा सुरुवात झाल्यावर सभेत पुन्हा गोंधळ झाला. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील आणि माजी अध्यक्ष देवदत्त निकम यांचे कार्यकर्ते आपापसात भिडले. सहकार मंत्री वळसे पाटील व्यासपीठावर उपस्थित असतानाच वळसे पाटलांसमोर झाला होता गोंधळ. सभेत जोरदार राडा झाल्यानंतर पोलिसांनी देवदत्त निकम यांना विनंती करून सभेबाहेर काढलं. मात्र निकमांना बाहेर काढल्यानंतर निकमांचे कार्यकर्ते आक्रमक. सहकार मंत्र्यांच्या समोरच वार्षिक सर्वसाधारण सभेत जोरदार राडा झालाय. Bureau report Ayub Shaikh, Pargaon, Pune.
मागचे सगळ्या लोक बसा, प्लीज प्लीज, कृपया बसा सगळ्यांनी. मागचे अरे मागचे सगळे लोक खाली बसा. करतो करतो मी, मी तुम्ही खाली बसा सगळे. स्वामी, ओ स्वामी, स्वामी, थांबवा सगळं, थांबवा सगळं. सीताराम, सीताराम, थांबवा सगळे. सगळे शांत व्हा, सगळे शांत व्हा आणि तुमच्या जागेवर बसा, बसा. मानसी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.